आजचं सुभाषित. नाप्राप्यम अभिवाञ्छन्ति नष्टं नेच्छन्ति शोचितुम्। आपस्त्वपि न मुह्यन्ति नराः पंडितबुद्धयः। नाप्राप्यम अभिवाञ्छन्ति नष्टं नेच्छन्ति शोचितुम्। आपस्त्वपि न मुह्यन्ति नराः पंडितबुद्धयः। म्हणजे काही मिळालं नाही तरीसुद्धा जो दुःख करत नाही, ज्याच्याकडचं सगळं संपलं किंवा त्याला त्याचा नाश झाला तरीसुद्धा दुःख करत नाही आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये डगमगत नाही, त्याला आपण हुशार किंवा पंडित असं म्हणायचं. म्हणजे मुलांनो, तुम्ही हट्ट नाही करायचा. नेहमी आईबाबांकडे मला अमुक पाहिजे तमुक पाहिजे म्हणून रडायचं नाही. काही मिळालं नाही तर आईबाबांना विचारायचं, त्याचं कारण काय आहे, तुम्ही का आम्हाला ही वस्तू देत नाहीत, म्हणजे आईबाबा समजावून सांगतील. एखादं खेळणं, एखादी वस्तू तुटली मोडली तरीसुद्धा त्याचा शोक करायचा नाही, त्याच्याबद्दल विचार करायचा नाही, ती आपण दुरुस्त कशी करू ह्याच्याबद्दल विचार करायचा. आणि कुठलीही कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा घाबरून जायचं नाही, डगमगायचं नाही जरासुद्धा, त्याचा चांगला सामना करायचा. म्हणून एकदा परत सुभाषित म्हणते, नाप्राप्यम अभिवाञ्छन्ति नष्टं नेच्छन्ति शोचितुम्। आपस्त्वपि न मुह्यन्ति नराः पंडितबुद्धयः।